तर मित्रांनो, दोन सप्टेंबर रोजी मराठा आरक्षणासंदर्भात एक जी आर निघाला, त्याला आपण शासन निर्णय म्हणतो. शासन निर्णय कोण काढत काढत असतं तर मंत्रिमंडळ काढत. मंत्रिमंडळामध्ये जे लोक आहेत ते संयुक्त जबाबदार असतात मंत्रिमंडळाच्या सगळ्या कामाला. म्हणजे घटना काय सांगते तर कलम एकशे चौसष्ट नुसार सगळं मंत्रिमंडळ कुठल्याही एका मंत्र्याच्या विभागाने जरी एखादा निर्णय घेतला तरी त्या निर्णयाला संयुक्तरित्या संपूर्ण मंत्रिमंडळ हे जबाबदार असतं. आणि जर एखाद्या मंत्र्याला तो निर्णय जर मान्य नसेल तर नैतिकतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी राजीनामा द्यायला हवा, असं साधारणतः आपली घटना आपल्याला हे सांगते कलम एकशे चौसष्ट मध्ये. बरं, याचा जरी विसर त्यांना पडलेला असेल, छगन भुजबळांना वय झालेला आहे, जेलमध्ये राहिले, त्याच्यामुळे भुजबळ वेड्यागत करत असतील, परंतु देवेंद्र फडणवीस ज्यांना घटनेचं चांगलंच ज्ञान आहे, ज्यांना कायदा चांगला कळतो, ज्यांनी असा जी आर काढला जो जी आर कोणाच्या बापाला अजून कळेना असा झालेला आहे, असं असताना देवाभाऊंना खरंच मुख्यमंत्री म्हणून जे त्यांची कर्तव्य आहे याचा विसर पडलेला असेल का? काय कर्तव्य आहे मुख्यमंत्र्यांचे की जर समजा एखादा शासनाचा निर्णय असेल आणि त्याला जर एखादा मंत्री जर विरोध करत असेल, म्हणजे त्या दोघांचं त्या निर्णयावरती जर पटत नसेल तर मुख्यमंत्री हे त्या मंत्र्याला राजीनामा द्यायला सांगू शकतात.